तुमच्या फार्ममध्येही जर काही आजार नसताना दररोजच्या चार ते पाच किंवा दहा कोंबड्या मरत असतील, ते पण बिना काही आजाराच्या, तर तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो याचं कारण काय असू शकतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की तुमच्या विनाकारण ज्या कोंबड्या मरतात त्याचं कारण काय आणि त्याच्यावरती तुम्ही उपाय काय करू शकता. दररोजच्या मरणाऱ्या दहा कोंबड्यांमध्ये दोनच लक्षणं असतात त्यांच्या मरण्याचे. एक तर ती कोंबडी अटॅकने मेलेली असते आणि दुसरी म्हणजे ती डिहायड्रेशनने मेलेली असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत की कोंबडी अटॅकने का म कशी मरू नये आणि डिहायड्रेशनने पण मरू नये यासाठी आपण काय करू शकतो. कोंबड्यांना अचानक अटॅक काय येतो त्याच्या मागं बरेचसे कारणं असतात. त्यातले मी तुम्हाला आता काही दोन चार कारणं दाखवतो लगेच मित्रांनो. तर त्यातलं पहिलं कारण असतं की तुम्ही जे कोंबड्यांना फीड टाकता आणि फीडची गोणी जी अशी या प्रकारे मोकळी टाकलेली असते शेडच्या मध्ये, त्याने काय होतं, एखाद्या वेळेस वारा आलं आणि ती फीडची गोणी अशी गप्पन अशी पडले तर कोंबड्या याप्रमाणे अशा अशा प्रकारे घाबरतात आणि घाबरल्यामुळे त्यांना अटॅक येऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे तुमचा शेडचा जो पडदा असतो बाहेरचा, त्या पडद्याला काय असतं की बाहेर अशा नळ्या लावलेल्या नसतात. हे बघा, माझ्या शेडला एक काळ्या नळ्या दिसत आहे. ही नळी नसल्यामुळं काय होतं की पडदा असा फडफड वाजायला चालू होतो आणि तो कोंब पडदा जर जोरात वाजला तर कोंबड्यांना त्या त्याने देखील अटॅक येण्याची शक्यता असते. त्यानंतर आपल्या शेडपासून जवळपासून जाणारे मोठे वाहनं जसे की ट्रॅक्टर असेल किंवा ट्रक किंवा मोठे टेम्पो असतील, त्यांचा जर अचानक आवाज आला तर त्याने पण अटॅक होऊ शकतो किंवा त्या वाहनाने जर मोठ्याने हॉर्न वाजवला तर त्या केसमध्ये देखील आपल्या कोंबड्याचा मृत्यू होऊ शकतो अटॅक येऊन. मित्रांनो, आता आपण बघू की तुमच्या कोंबड्यांची डिहायड्रेशन मर होऊ नये यासाठी तुम्ही काय करू शकता. तर प्रत्येक दोन ते तीन दिवसाला को आपल्या कोंबड्यांना गुळाचं पाणी द्या मित्रांनो. एक तर ड्रिंकर शक्यतो ड्रिंकर डोस द्या, तो प्रॉपर होतो. ड्रिंकर डोस दिल्यामुळे गुळाच्या पाण्याने काय होतं की त्यांची एक तर भूकही वाढते आणि पाणी पिण्याची जी इच्छा असते तीही वाढते. त्यामुळं कोंबड्या जास्त पाणी पितात आणि डिहायड्रेशनची मर कमी होते. प्रत्येक दोन ते तीन दिवसाला गुळ दिलाच पाहिजे, ज्याने वजन वाढीला पण चांगला फायदा होतो. तुमच्या फार्ममध्ये दररोजचे किती मर होते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रकारचे दररोज माहितीपूर्ण व्हिडिओ हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या पण आपल्या मित्रांचे दररोजचे चार ते पाच पक्षी मरत असतील त्यांची ती मर थांबून जाईल.